तर वळूया पुढील बातमीकडे. एसबीआय कडून कर्जरूपानं तात्पुरता नऊशे त्र्याऐंशी कोटींचा निधी मिळवण्याचा जेट एअरवेजचा प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर अखेर जेट एअरवेजचं उड्डाण जमिनीवरच आलंय. त्यामुळे सुमारे बावीस हजार कर्मचारी बेकार झालेत, तर त्यांच्यावर अवलंबून असलेली एक लाख कुटुंब आणि त्यांच्या सदस्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. केंद्र सरकारच्या नाकर्तेपणाला संतापलेल्या कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
जेट एअरवेजचे पंख तुटले. जेट एअरवेजचे हजारो कर्मचारी झाले बेकार. कर्मचाऱ्यांचं कुटुंब आलं रस्त्यावर. जेट एअरवेजच्या कर्मचाऱ्यांचा वाली कोण? दिल्लीच्या जंतर मंतरमध्ये आंदोलन करणारे हे आहेत जेट एअरवेजचे कर्मचारी. एका रात्रीत सुमारे बावीस हजार कर्मचारी बेरोजगार झाले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईतनं सुरू झालेली जेट एअरवेजची सेवा अखेर मुंबईतनंच बंद झाली. किंगफिशर पाठोपाठ बंद होणारी ही दुसरी विमान कंपनी. jet airways कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं भवितव्य अधांतरी बनलंय.
What we are doing, we are looking for the hope, for help from our Prime Minister, from our aviation minister, petroleum minister, कि किसी तरीके से एक दोबारा से थोड़ा बहुत अमाउंट पे देकर, लोन देकर, सब्सिडीज देकर एक बार दोबारा एक रनिंग स्टार्ट हो jet airways की, क्योंकि पिछले पच्चीस साल से देश की सेवा में jet airways है। It is the oldest airline after Air India and the biggest airline of India. और अगर ये ऑल ऑफ सडन बंद हो जाती है तो मेरा मानना है कि ये बहुत ही एक संकट का घड़ी है और सबको सोच विचार करने की ज़रूरत है।
ये गवर्नमेंट की रिस्पॉन्सिबिलिटी थोड़ी सी बन जाती है because it's Indian carrier, ये बाहर की कोई एयरलाइन नहीं है, इंडियन कैरियर है। तो ऑफकोर्स कहीं ना कहीं थोड़ा बहुत गवर्नमेंट का भी इसमें पार्टिसिपेशन होना चाहिए इस टाइम पे, जबकि गवर्नमेंट की बहुत ज़्यादा ज़रूरत है और ऑफकोर्स एस बी आई की बहुत ज़रूरत है, जबकि फंडिंग जो है क्योंकि एस बी आई से ही रिलीज़ होनी है, तो एस बी आई को थोड़ा इसमें दोबारा सोचना चाहिए। मिस्टर मोदी जो हमारे माननीय प्राइम मिनिस्टर हैं, उनको थोड़ा सा इसमें सपोर्ट हमें करना चाहिए ताकि एस बी आई से फंडिंग रिलीज़ हो सके और ताकि हमारे जो ऑपरेशन हैं दोबारा से रनिंग में आ सकें।
आर्थिक अडचणीमुळे जेट एअरवेजची उड्डाणं बंद झाली आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे केंद्र सरकारनं वारंवार कानाडोळा केला. जेटचे कर्मचारी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या सुमारे एक लाख कुटुंब सदस्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला. मात्र यावर केंद्र सरकार मूग गिळून गप्प आहे असा आरोप युनियन नेते किरण पावसकर यांनी केला. वर्षाला दोन लाख नोकऱ्या देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण पत्र लिहून याबाबत जाब विचारल्याचंही त्यांनी सांगितलं.
या देशातल्या एक लाख लोकांना रस्त्यावर सोडून देणं ह्या पीएमओ ऑफिसना किंवा मोदी साहेबांना चालेल का? नंबर दोन, दोन कोटी जॉब आपण दरवर्षी देणार ही मागच्या दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये मोदी साहेबांनी सांगितलं होतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, दोन कोटी जॉब आणखीन तुम्ही देणार असाल ते सगळे नंतर द्या, काय तुमचे काय प्रोग्राम प्रमाणे, पण ज्यांचे जॉब मागची पंधरा वीस वर्ष चालू आहेत त्यांचे पुढे चालू राहण्यासाठी आपण पुढे येऊन आम्हाला मदत करा, ही त्यांना मी रिक्वेस्ट केली.
विमानसेवा बंद झाल्यानं बेकार झालेल्या कर्मचाऱ्यांनी जेट एअरच्या मुख्यालयासमोर आंदोलन केलं.
आम्हाला मीडियाकडून समजलं तर काय होतंय काय नाही. आज तुम्ही जे काय मीडियामधून तुम्हा तुम्ही आम्हाला जे सांगित सांगताय त्याच्यावरती आम्हाला समजतंय.
आता आता नेमकं काय पवित्रा असणार आहे? तुम्ही गेटवरती उभे गेटवरती उभं राहिलेला आहात, अ, एकही गाडी सोडू नका असंही म्हणताय, काय नेमकं?
पवित्रा आमचा जो आहे, स्टाफ सगळे येत आहेत, सगळ्या स्टाफच्या नोकऱ्यांवरती येत आहे, एकही गाडी जायला इकडून आम्ही देणार नाही. ह्याचं कारण काय, ह्यांना जर उत्तर नसेल सांगण्यासाठी, उत्तर नसेल तर ह्यांच्याकडे सांगण्यासाठी म्हणून हे जात असेल इकडून. आता कॉम्प्रोमाइज नाही, हा लढा आहे, हा लढत राहणार.
दरम्यान जेट एअरवेजला वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आता कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. शेवटचा प्रयत्न म्हणून जेटने मंगळवारी एसबीआयकडे नऊशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा इमर्जन्सी फंड मागितला होता, परंतु तो मिळाला नाही आणि त्यामुळे अखेर जेटला आपले पंख बंद करावे लागले. आता जेट एअरवेजला उडान भरण्यासाठी नवीन कर्जदारांचा शोध घ्यावा लागणार आहे. विशाल राठोडसह विनायक डावरू, tv nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.